विषबाधा झालेल्यांची संख्या पोहोचली आठशे वर. अतिदक्षता विभागात काही रुग्ण दाखल. शिवनाकवाडी इथं यात्रेत विषबाधेची मोठी घटना समोर आली आहे. यात्रेत महाप्रसाद किंवा स्टॉलवरील अन्न सेवन केल्यानंतर तब्बल आठशे नागरिकांना त्रास झाला असं समजतंय. काही जणांची प्रकृती गंभीर आहे, त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू असल्याचं समजतंय. शिवनाकवाडी इथं गावची यात्रा सुरू आहे. यानिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यातून विषबाधा झाली असल्याचा संशय घटनास्थळी व्यक्त केला जातोय. सध्या घटनास्थळी जिल्ह्यातील आरोग्य पथक, अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी, पोलीस दाखल असून गावातील विविध हॉलमध्ये रुग्णांच्यावर प्राथमिक उपचार सुरू आहे. गंभीर रुग्णांना उपचारासाठी इचलकरंजी येथील I am रुग्णालयात दा- पाठवण्यात येत आहे. यामधील काही रुग्णांची प्रकृती गंभीर असल्याचं त्यांना अतिदक्षता विभागात ठेवण्यात आल्याचं समजतंय.